भिवंडी तालुक्यातील मानकोली नाका येथे मानकोली गावचे माजी सरपंच सुनील माळी व जीवन माळी यांच्या वतीने सर्व रिक्षा चालक मालक यांना दिवाळी निमित्ताने भेट म्हणून मिठाई व त्यासोबतच भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. गेली अनेक वर्षापासून या उपक्रमाचे आयोजन माजी सरपंच सुनील माळी व जीवन माळी यांच्या वतीने करण्यात येते. त्यासोबतच मोठ्या संख्येने रिक्षा चालक यावेळी उपस्थित होते. उपस्थित सर्वांनीच या दीपावली उत्सवाचा आनंद एकत्र येऊन साजरा केला.
गावदेवी रिक्षा युनियनचा अध्यक्ष आहे. दोन हजारपासून दोन हजार अठरापासून मी मी युनियनचा ताबा घेतला. तेव्हापासून माझ्या युनियनमध्ये आज परत कुठली कुठे दुखावट नाही आणि मी सगळ्यांना सहकार्य केलेलं आहे. तर माझ्यातर्फे सगळ्यांना दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा.
सर्वप्रथम गावदेवी रिक्षा युनियनचे जे सदस्य आहेत, मी पण एक सदस्य आहे, माझ्याकडनं आणि आमच्या युनियनचे अध्यक्ष श्री सुनील माली साहेब यांच्याकडनं सर्व श्री सदस्यांना अ, दिवा दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आमचे अध्यक्ष श्री सुनील वसंत माली जेव्हापासून हे अध्यक्ष झाले तेव्हापासून आतापर्यंत प्रत्येक दिवाळी सणाला आम्हाला ते गिफ्ट आणि पेट्या देतात आणि त्यांचा आम्हाला सहकार्य मोलाचं असते. जेव्हा जेव्हा आमच्या कुठलाही प्रसंग आला, कुठलाही काय असो, ते एक फोन आमच्या ते आम्हाला ते हजर राहतात आणि त्यांचा आम्हाला सहकार्य आणि सपोर्ट नेहमी असतो. असा ग्राउंडवर काम करणारा आम्ही अध्यक्ष कधी बघितला नाही. कुठलाही संकट असो, त्या संकटामध्ये एक फोन केला का दादा आमच्यासाठी हजर राहतात आणि असं लाख मुलाचं आम्हाला ते यांचं भाग्य आहे की आम्हाला असं आमचे अध्यक्ष लाभले, म्हणून आम्ही सर्व गावदेवी रिक्षा युनियन त्यांचा आम्ही आभारी मानतो आणि त्यांचं आम्ही स्वागत करतोय.
सर्वप्रथम मी माझ्या गावदेवी रिक्षा युनियन वेले मानकोली या रिक्षा युनियनला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि हा दीपावली सण साजरा करताना सर्वांनी सुखी समाधानी सण साजरा करावा अशी देवाचरणी आशा बाळगतो.
सर्वप्रथम गावदेवी रिक्षा युनियनचे सदस्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा माझ्यातर्फे व दादातर्फे सुनील माली यांच्याकडून. सर्वप्रथम मला हे सांगायचं आहे की दीपावली बोनस ही आमची कित्येक वर्षापासून इच्छा होती आणि आता तिला आम्ही सुरुवात केली. ही सुरुवात शेवटपर्यंत आम्ही अशीच चालू ठेवू असे आम्ही सर्व सदस्यांना सांगतो इथे आणि प्रत्येकाला दिवाळीच्या शुभेच्छा देतो.